नमस्कार, मी मयुरी. कशा सर्व मजेत ना? आज आपण बघणार आहे तो साजूक तुपातली अंडा बिर्याणी. एक नंबर होते बिर्याणी, एकदम भारी अशी बिर्याणी झाली आहे. आता बिर्याणी करताना आपण कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या प्रकारे करायची, थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहे मी बिर्याणी. आणि मस्त अशी बिर्याणी होते ही, एकदम भारी. तुम्ही जर अशा पद्धतीने केलं तर तुम्हाला सर्वांना आवडेल. चला आता आपण सुरुवात करूया. आणि दोन लेअर क करणार आहे मी बिर्याणीमध्येही, सिंगल लेअर न करता. आणि बिर्याणी खाली करपू नये म्हणून तर काय करायचं ते पण मी सांगते तुम्हाला. आता आपण सुरुवात करूया. मस्त असं बिर्याणीची रेसिपी आपण सुरुवात करायची आहे. आता आपण साहित्य काय काय ते पहिल्यांदा बघून घेऊया. तेजपत्ता घेतला आहे, तीन लवंगा, स्टार वे मसाला वेलची घेतलेली आहे, दालचिनी घेतली आहे, शहाजिरं आणि काळी मिरी घेतलेली आहे आणि स्टारफूल घेतलेले आहे. इथे पाणी घेतलेलं आहे मी एका टोपामध्ये आणि पाणी असं उकळलं पाहिजे चांगलं. आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. पाणी चांगलं उकळलं ना की मग भात घालायचं आपण त्याच्यामध्ये, बघू शकताय. आणि इथे मी अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. मस्त असं पाणी उकळलेलं आहे चांगलं. असं उकळलं ना पाणी की मग आपण तांदूळ घालायचे त्याच्यामध्ये. इथे मी पंधरा मिनटं तांदूळ भिजत ठेवलेलं. बासमती दावतचा बासमती बिर्याणी राईस घेतलेला आहे मी यामध्ये. मस्त अशी पाण्याला उकळी आली की मग आपण तो भिजवलेला तांदूळ आहे तो घालायचा यामध्ये. आणि सारखं बिर्याणीचा राईस करताना सारखं आहे ना आपण म्हणजे त्याला पलेता वगैरे असं लावायचा नाही, चमचा लावायचा नाही, सारखं ढवळायचं नाही. ऐंशी टक्के आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे एक कणी राहते ना असे आपण तांदूळ शिजवताना, तसे एक कणी राहिली पाहिजे, ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच मस्त असं. आणि मीठ टाकायचं आपल्याला यामध्ये. तर आता मस्त अशी पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकताय. हलक्या हाताने असं एकदाच आपण फक्त हलवून घ्यायचं आहे. आणि इथे मस्त असं पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकताय. पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घातले, म्हणजे भात आपला ऑलमोस्ट शिजत आलेला आहे भात. आता एकदा तो दोन मिनटं मिक्स करून घ्यायचा, दोन मिनटं ठेवायचं आपल्याला फक्त हे तांदूळ ह्याच्यामध्ये आपला भात शिजलेला आहे तो. आणि हे काढून घ्यायचा आता चाळणीमध्ये. आणि चाळण पण आपण चाळणीमध्ये काढताना पण आहे ना खाली जो भांडं ठेवायचं एक, आणि त्याच्यानंतर ते खाली पाणी जे पडतं ना ते लगेच काढून टाकायचे, कारण ते वाफेने अजून आपला तांदूळ आहे ना, भात आहे ना आपला, तो शिजतो बिर्याणीचा. म्हणून तर ते एक काळजी घ्यायची आहे. जास्त ओव्हरकुक करून नाही द्यायचं, नाही तर मग ते बिर्याणीचा ना गिचका होतो, मग ते अशी एकदम चिकट चिकट असं बिर्याणी होईल, अशी सुटसुटीत होणार नाही. आणि जे अख्खे मसाले आहेत ते मी काढून टाकते. आता त्यांचा फ्लेवर आहे तो सर्व आता तांदूळमध्ये उतरलेला आहे. तर आता मी हे करते, बघू शकते मस्त मोकळं सुटसुटीत असा भात झालेला आहे, एक नंबर असा. आता अशा प्रकारे हे केलेलं आहे. आणि इथे मी केशर रात्रीच मी पाण्यामध्ये म्हणजे दुधामध्ये अर्धा कप दुधामध्ये मी केशर भिजत घातलेलं. आता आपण मसाले तयार करून घेऊया. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, तिखट मसाला घेतलेला आहे आपला जो घरगुती तिखट मसाला असतोय तो एक चमचा, आणि लाल मिरची पावडर घेतली, धणे जिरे बडीशेप ही पावडर घेतलेली आहे यामध्ये मी.
गरम मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये, मी बिर्याणीचा मसाला घातलेला आहे आणि दही घेतलेलं आहे. हे पहिल्यांदा आपण दह्यामध्ये सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. दही बघू शकते एकदम असं घट्ट लागले. तांब्यामध्ये मी दही लावलेलं, अजून मातीच्या मडक्यामध्ये पण दही लावलेलं. हे तांब्यातलं दही आहे, गावाला तांब्यामध्ये दही असं लावतात किंवा किटलीमध्ये. आता हे बघा मस्त असं कलर आलेला आहे. आता ह्याच्या ह्यामध्ये आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर ही मी पेस्ट केलेली आहे, ती यामध्ये घालायची. यामध्ये आपण जे पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे. आणि ह्यामध्ये मी तीन टोमॅटोची प्युरी घालते, म्हणजे चार टोमॅटोची केलेली तर तीनच टोमॅटोची घालते, एक टोमॅटोची म्हणजे ते ठेवून देते, थोडं जास्त होईल म्हणून तर. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे, एकदम असं एकत्र करून घ्यायचे. आणि एक एका स्टेपमध्ये म्हणजे आपण बोलू शकतो दोन स्टेपमध्ये फक्त आपल्याला हा मसाला तयार करायचा आहे आणि भात शिजून घ्यायचा आहे. फक्त एवढं दोन स्टेपमध्ये आपली बिर्याणी पटकन अशी तयार होते. आणि हे कांदा तळून घेतलेला आहे, म्हणजे बरिस्ता बोलतात, आणि मस्त असा गोल्डन कलरमध्ये तळून घेतलेला आहे. जास्त काळा कलर करायचा नाही, गोल्डन कलरचाच करायचा, नाहीतर मग आहे ना मग बिर्याणीची चव बदलते. हे एक लक्षात ठेवा, जास्त करपलेला कांदा असला ना की मग बिर्याणीची चव चांगली लागत नाही. आता हे सर्व आपला मसाला एकत्र चांगला मिक्स झालेला आहे. आता हे दोन मिनटं बाजूला ठेवून देऊ. आता अंडी शिजून घेतलेली आहेत मी यामध्ये, इथे मी आठ अंडी शिजून घेतलेली आहेत. आणि असे ह्यानी चाकूच्या साहाय्याने आपण याला टोचे मारून घेऊया. आणि ह्याच्या ह्यामध्ये आपण थोडं तिखट मसाला, हळद, मीठ, गरम मसाला, बिर्याणीचा मसाला घातला आहे मी ह्यामध्ये. ते आपण ह्याच्यावरती अंड्यांवरती आहे ना थोडंसं घालून आपण तुपामध्ये परतून घ्यायचं आहे मस्त असं. हे बघा यामध्ये बिर्याणी मसाला घातलेला आहे थोडा मी, हळद, मीठ आणि तिखट घातलेलं आहे यामध्ये. आणि या अंड्याला चांगलं कोट करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे कोट झाल्यानंतर आपण या टोपामध्ये तूप घेतलेलं आहे मी इथे वाटीभर, गावरान तूप आहे मस्त असं, दोन चमचे तूप घातलं आहे. आता यामध्ये आपण ही अंडी परतून घ्यायचेत. जे आपण अंडीला मसाला लावून घेतलेला ते अंडी घालायचे यामध्ये. हे बघा मस्त असं अंडी आता परतून घ्यायचेत. आपण पलेता आपण लावायचा नाही, असं टोपालाच म्हणजे कपड्याने किंवा असे पकडीच्या साहाय्याने आपण असं चा हलवून घ्यायचे त्यांना, कारण पलेता वगैरे लावले तर तुटता तुटतील अंडी, म्हणून तर हे करायचं नाही. हे बघा आता हे अंडे आपली परतून झालेली आहेत, आता मी काढून घेतले. आता त्याच टोपामध्ये मी अजून तूप घालते. यामध्ये दोन चमचे तूप घातले मी.
दोन ते तीन चमचे तूप घातले आणि पहिले एक चमचा अंडीला पण घातलेला तो म्हणजे टोटल चार चमचे तूप. आणि हिरवी वेलची मगाशी भेटत नव्हती मला आणि आत्ता भेटली आहे, तर मी यामध्ये फोडणीला घातले तुपामध्ये. आणि जो आपण मसाला तयार केलेला दहीचा ते सर्व एकत्र आपण ह्याच्यामध्ये सर्व घालून घ्यायचे चांगलं व्यवस्थित असं आणि घालायचे यामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचे. दहीमधलं जे तूप असतं ते रिलीज होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत, चांगलं मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं. आता तुम्ही कलर बघताय मसाल्याचा कसा आहे आणि परतून झाल्यानंतर कलर एकदम असा उठून येईल बघा. एक पाच ते सात मिनटं आपण चांगलं परतून घ्यायचे. बघू शकताय वरून मस्त असं तूप सुटलेलं आहे आणि कलर बघा काय भारी आलेला आहे याला, बिर्याणीच्या मसाल्याला. मस्त असा हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता मी हा मसाला आहे ना एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आणि ह्याच टोपामध्ये मी लेअर करणार आहे म्हणजे बिर्याणीचे. आणि खाली भात करपू नये म्हणून तर कसं लेअर करते ते पण बघा मस्त असं. आता ह्या टोपामध्ये परत एक चमचा तूप घातलेला आहे मी. गॅस बंद केलेला आहे हे लक्षात असू दे, गॅस बंद केला आहे. इथे बटाटे एक मोठा बटाटा घेतला आहे, त्याच्या गोल चकत्या पातळ करून घेतलेत. आपण बटाटा भजीला कसे करतो तसे केलेले आहेत. आणि हे सर्व असं मी टोपामध्ये लावून घेतलं आहे, कुठेच जागा सोडलेली नाही आहे. आणि यावरती थोडा बिर्याणी मसाला घातलेला आहे, म्हणजे त्या बटाट्यांना पण आहे ना थोडीशी चव ते बे बिर्याणीची मसाल्याची चव लागेल म्हणून तर. आणि यावरती थोडासा पातळ असा थर केलेला आहे मी तांदूळचा, म्हणजे आपण जो बिर्याणी राईस शिजवलेला एक पातळ थर दिलेला आहे त्याच्यावरती मी. आणि आता जो आपण मसाला तयार केलेला बिर्याणीसाठी, अंडा अंडा बिर्याणीसाठी तो घालायचा आहे. हा परतलेला कांदा घेतलेला आहे मी यामध्ये, तो थोडा घातला आहे. पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती थोडीशी घालायची. आता ह्याच्यानंतर आपल्याला जो मसाला तयार केलेला तो मसाला घालायचा आहे यामध्ये. आता यामध्ये आपण जो मसाला एका मी बाउलमध्ये काढलेला, आपण जो परतलेला मसाला तो यामध्ये घालायचा आहे. सर्व बाजूने असा व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे. आणि नंतर मग त्यानंतर त्याच्यावरती जी आपण अंडी फ्राय केलेली ती अंडी घालायची आहे त्यामध्ये. बघू शकताय सर्व बाजूने असा मी मसाला हा कवर केलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण अंडी घालायची आहेत, जी आपण फ्राय केलेली होती ती अंडी घालणार आहे मी. इथे खाली मी अंडी घातलेत आणि थोडी वर वर दुसऱ्या लेअरला घालायचे आहेत. तर परत मी वरती सुका भात घातलेला आहे, पुदिना घालते, कोथिंबीर घातले बा बारीक चिरून घातले केलेली. परत आपण अजून आपण यामध्ये बरिस्ता घालायचा, म्हणजे तळलेला कांदा घालायचा आहे आणि केशरचं दूध केलेलं ते घालायचं यामध्ये आपल्याला.
हे बघा केशरचं दूध केलेलं मस्त असं केशरचा कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण केशरचं दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे आहे ना बिर्याणी आहे ना सुक्की, आपण जशी खाताना सुक्की बिर्याणी लागते ना ती सुक्की लागत नाही बिर्याणी. म्हणजे चिकन बिर्याणी पण केली ना तरी पण आपण दूध दूध घातलं ना दोन चमचे तरी पण आपली बिर्याणी मस्त होते. आणि आता ह्याच्या पुढे मी एक ते दोन दीड चमचा मी तूप घालते परत. आणि वरून परत आता तीन अंडी आहेत ती मी ती अंडी घातली आहेत. आणि आता आपण परत वरून भात घा भाताचा लेयर आपण ह्याच्यावरती द्यायचा आहे. जे अंडी परतलेली ते मसाला ते तूप राहिलेलं ते मी सर्व ह्याच्यामध्ये घालून घेतलं आहे प्लेटमधलं. आता जो आपण मसाला तयार होत तयार पहिल्या स्टेजला घातलेला तो पण मसाला आता आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे दुसऱ्या लेअरला, आणि तो सारखा करून घ्यायचा आहे. आणि नंतर त्याच्यावरती परत तसंच आपण लेअर करायचं आहे रिटर्न, म्हणजे सुका भात, कांदा, प परतलेला कांदा, अजून मसाला, बिर्याणी मसाला परत आपण वरून थोडं हे करायचं आहे. आणि जो ह्याला टोपाला जे होतं त्याच्यामध्ये मी थोडंसं भात शिजवलेला भात घालून त्याला परत हे केलं, पुसून घेतलं आणि मग ते हे केलं, म्हणून तो तसा भात दिसतोय. आणि वरून परत केशरचं दूध आणि तूप घालायचे एक चमचा, क पुदिना, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि परतलेला कांदा हे सर्व घालायचे, केशरचं दूध घालायचे वरून. तसाच लेअर आपण जो पहिला लेअर केलेला तसाच आपण परत रे लेअर करायचा आहे. वरून बिर्याणीचा मसाला थोडासा घातलेला आहे मी. आता परत मी वरून थोडंसं लेअर करते, कारण वरून जर आपण का कांदा, पुदिना, कोथिंबीर हे घातले ना ते वाफ दिल्यानंतर असं थोडंसं काळपट दिसतं, म्हणून तर मी तेव्हा त्याच्यावरून थोडंसं अजून मी भाताचा लेअर केलेला आहे. आणि इथे कोळसा न वापरता मी आपली जी नारळाची करवंटी असते ती घेतलेली आहे, थोडंसं दाबून घेतले, थोडंसं दाबून घेते आणि चांगलं असं पेटून घ्यायचं. बिर्याणी मसाला घातलेला आहे यामध्ये आणि एक चमचा तूप घालायचं आहे. एका हाताने तूप असं सोडायचं आणि पटकन त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मस्त असा दम बसतो आणि जो सुगंध आहे ना, म्हणजे काय बोलतात आपण निखाऱ्याचा जो आपण ह्याला हे दिले ना, स्मोक दिले ना, दम दिलाय, तो एकदम असा भारी लागतो बिर्याणीला. आणि अगोदरच मी तवा हे करायला ठेवलेला, गरम करायला ठेवलेला. आता तव्यावरती आपण दहा ते प बारा मिनटं आपण बारीक गॅसवरती आपण हे शिजवून द्यायचं आहे. म्हणजे चांगला मसाला चांगलं व्यवस्थित असा बिर्याणीला एकदम असा दम येईल. आणि झाल्यानंतर बघू शकताय मस्त दहा ते बारा मिनटानंतर मोकळा सुटसुटीत अगदी असा भात झालेला आहे, मस्तच झालेला आहे. तुम्हाला जरी बघा बिर्याणीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. एकदम मोकळा सुटसुटीत असा भात झालेला आहे. त्याबरोबर मी काकडी घे काकडी घेतलेली आहे, मस्त असे एकदम. तुम्ही पण नक्की करा.